ज्योती मास घेऊन आली हो का, ती धुवत होती
मग म्हणलं आता मासे
किती आणले मास ग?
मास.
दोन एक किलो मासा आहे की एवढा.
दाखव घे शांत मावशीला. एकच आणलाय का ग?
नाही दोन आहेत पण एक अर्धा किलोचे असं
आहे का? त्या बाबा मास मोठा आहे का बारका येतोय ग?
मोठ मोठा आहे तर वजा
मोठे आहेत मास.
हा
आहे किलो काय बसतं एवढं.
तिला काय येत नाही.
हा मग एवढ्या मोठ्या किलो
सुक कर.
तुका तव्यात तळून असते तर तळून बघ की अगं हे. मित्रांनो सकाळ सकाळ आली शांता मावशी भांडी घ्यावं म्हणलं, कुठं देवाला ही जायचं म्हणलं तर ढब, आणि हे मला दिसलं चहाला, म्हणलं घ्यावं चहाला, तर ज्योती तिकडं बघा मासा आणल्यात या सकाळ सकाळ भाऊजीनं दोन तीन किलो जाऊन मासा आणल्यात आहे, ती पण मोठ्याच्या मोठा आणल्यात आहे. तिला म्हणते अगं ही इकडं भांडी बघूया काय तर घेऊया, आपल्याला काय लागतंय ना लागतंय. तिची मिठी उठली मोठ्याच्या मोठ्या चिलाप्या धुवायची.
माशाचा
कसले मोठे आहे ते अशा चार चार किलोचे आहे ते का?
अहो चार चार नाही पण अर्धा किलोची तर असेल की.
उघडा की मला जाऊ दे. तुला मा तुला पैसे मिळले तर मला काय घंटा मिळते
आणि फ्रेश मासा आहे हो. तुम्ही रात्री बेत करून काय हे केलं खाल्लं आम्हाला नका काय.
सांग
नाही नाही खावा घे तुम्ही मासं खावा मस्तपैकी तळून.
हा
बघा ते आम्हाला काय आमच्या आमचा नवरा शिवाय देत ना का मध्ये जर ती मोबाईल मध्ये आले पोरांना पण गेले ग.
काढून कसं
पो- आमचं रणजित तर म्हणली मम्मी तू कवापासून शिकले म्हणली असं काढायचं.
काय करायचं मग? ही दोन घेऊया काय? तीन बघा, ती तीन काढलंय बघा ह्या शांत मावशी तुझं तुझं बाया.
घ्या काय घ्यायचं ती घ्या.
बाकी काय नाही, बाकी सगळे आहे ग टिपत भरून ठेवलंय. मग भांडी घेऊन तर काय करू?
आणि परत कशाला काढली अलीकडे?
ती घ्यावं म्हणते कशाला तर होईल कार्यक्रमात होईल का
कार्यक्रमात पीठ घ्यायला म्हणा, भाकरी टाकायला म्हणा.
लागतं वर हाय की ग, आमची भांडी पण लय ती, तिची आहे ती, माझी आहे ती, आतीची आहे ती, पण अजून असावंच वाटते ती भांडी किती जर असली तर असावंच.
सगळं लागते पोरांच्या लग्नात येईल अजून भांडी.
पोरांच्या लग्नात येते भांडी,
मग कशा काय तसले का भांडी घ्यायला तुला?
पण लागतं की अगं देवाचं कारण हे असतंय करायला सवरायला. हाय आपलं पुरण वाटायचं आणि कशाला हा पाट्यावर घसा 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 वाटायचं नका आपल्याला पुरण वाटायची चाळण पूर्ण पुरण पाट्यावर चव लागतं, ह्याच्यातलं नाही लागत चव. होय आहे का नाही बघा घेऊ आ
नग शांताबाई काय जेवढं घेल तेवढं घेच म्हणणार आहे, काय नको म्हणणार नाही.
तीन तेवढं काढलंय बघा किती म्हणती पैसे द्या शांत मावशीला. औ
पैसे दे जायचं.
हे कशाला घेणार ताया ती घे इकडे का.
तर बहिणीनं काय झालं माहिती का, ह्याच्या आधी माझी पोर बारकी होती आणि शांता मावशी अशी यायची, तर तिनं मला दोन्ही पोरासनी डबं हाय असं बिन पैसे घेता दिलत. तुझ्या लेकरं तुझी जायची माझी नाही का म्हणून ना माझ्याकडं तुझ्या पोरला डबं चल म्हणजे, तर ती जी डबा आपला दादू अंकू घेऊन जातो ती शांता मावशीनं हाय असं पैसे न घेता ती डबं दिलेला इथं.
हम्म.
ती अशी गावाकडली माणसं असते ती माणुसकीची प्रेमळ गोड बोलून शिना एकदम असं मनात उतरते ती माणसं.
हम्म.
आता एखादं म्हणलं असतं बाया माझं का दोन तीनशेला ही लावून घेऊ हाय का नाही ज्योती? लगेच विचार करतो शंभर रुपयाला माणूस विचार करतो. तिथं तिनं तीन तीनशे रुपयाचं सहाशे रुपयाचं त्या दिवशी तिचा तोटा झाला, पण तिने विचार केला नाही का तर माणूस लय मोठी आहे मनानं. खरंच बरं का शांत मावशी कधी पण येऊ द्या मन भरून बोलते, तोंड भरून. तिच्या संग जरा शांत मावशी संग बोललं का नाही जरा जे काय दुःख टेन्शन काय असतंय ते सगळं काय जातंय बघा.
नवा
आली की हसून बोलणार, ज्योतीला बोलणार, मला बोलणार. मगाशी मला म्हणजे अगं तुम्ही
त्यामुळं मध्ये काढले का पाचशे रुपयाची साडी असली होती तिने.
<laughs> मगाशी आलेले म्हणजे अगं तुम्ही जावं जावं कशा राहताय म्हणजे दुसरीकडे कसं आहे बोलत नाही ती, एकमेकीचं तोंडच बघत नाही ती.
लय भारी राहते जावा जावा.
तू धाकटे जावला लय जीव लावती ग, तुझी पण धाकटे जाव तुला लय जीव लावती, नेमकं दोघीत म्हणजे काय आहे सांगा बरं म्हणली मला. आता मला ती पण माहित नाही ग मला शांता मावशी नेमकं आमच्या दोघीत काय मिस्टेक काय काय नाही. ज्योती काय आज येत नाही, तिला माशाचं मुंडकं खायचं त्यामुळे ती मास धुवायच्या आरी पडले जाम पैकी बघा तिकडं. तिला मी बोलवते काय घ्यायचं असलं ही घे म्हणते.
अहो इथं काय इथं
सकाळ सकाळ तळ्यात ना आपले मासा आणले तया भाऊजीने जाऊन ना दोनशे रुपये किलो न वय ग ज्योती. आज भाऊजीनं दोन किलो मासा म्हणजे चारशे रुपयाचा मासा आणलं तळ्यात.
कुठनं आले दोनशे रुपये किलो ना
ही काय चालू आहे तिथं आपल्या.
ही तळ्यात कोणी करा तिकडं
हा तिथे एक ती आमच्या जायची कळायच्यातली एक
ताजं आहे की करा
ताजा तव अगं हलतोय मासा तो अजून तो तो शिपूट हलतोय ताजा टवटवीत मासा आहे.
मागाशी तर म्हणल्यावर मी मालकाला घेऊन जा म्हणलास ती मासा.
अगं काय कुळंबी तिकड कटरनं आमच्या तिकड इकडं काय नाही तळ्याचं नुसतं चिलापी आहे. कटरना वामटी खायला मासा चांगला गुगळ्या वामट्याच इथं काय काय खेकडं पण गावलं तर खेकडं पण आहे बघ. आमच्या पुढल्या खेकडे दिले
मग शांताबाई होऊन जाऊ द्या तुमचा एक डायलॉग.
नको बाबा.
नग बाबा भ्या वाटतंय.
तर शांताबाईचा फेमस डायलॉग आहे, ए मड्या.
ए मड्या.
ह्याच्या शेवटी ती बोलत नाही कोण का असं ना.
हा आल्या आल्या म्हणणार खात जा की जरा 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 वीस खात जा काय ती बघ मड्या वीस खात जा. आले आले खरंच कधी पण येऊ द्या बरं शांत मावशी आलं म्हणजे मनाला बरं वाटतं. पहिल्यापासून बहिणीनं माझं जसं लग्न झालं ना तेव्हापासून बिचारी आजपर्यंत एवढं गोड बोलून एवढं माया.
भाकरीचा कालवांचा काढायचं सोडायचा त्याच्यात मटण बिटन आणल्यावर
होय होय असतंय की ती पण. रात्रीच मटण आणलेलं तर ती जावं केलं. रात्री आमचं दोघीचं मंगळवार होतं काल, आणू नका म्हणलं तर मटण काल आणलं. मग आम्ही मेथीची भाजी ही केली दोघींनी, वांग्याचं कालवण केलं तीच खाल्लं दोघींनी.
मग कसं
ह्यांनी भाऊ भावानी लेकरांनी मटणाचं कालवण खाल्लं. काय करते मग आणल्यावर नको म्हणा येतंय का? उपा तापास असते तर ग आमचं ना आता झालं बंदच करणार आहे दोन तीन महिने ह्यांना आणून देणार नाही घरात.
आता काय ह्यात हिस्सा नाही हो.
हा हा दिसत नाही. ज्योती मास घेऊन आली हो का, ती धुवत होती मास.
मग म्हणलं आता माशात
किती आणले मास ग?
दोन एक किलो मासा आहे की एवढा.
दाखव घे शांत मावशीला. एकच आणलाय का ग?
नाही दोन आहेत पण एक अर्धा किलोचे असं.
हाय का? हो का मास मोठा आहे का बारका येतोय ग?
मोठ मोठा आहे तर वजा
मोठे आहेत मास.
हा
आहे किलो काय बसतं एवढं.
किलो काय येत नाही.
हा मग एवढा मोठे किलो
सुक कर.
सुका तव्यात तळून असते तर तळून
तळूनच चांगलं आहे.
तळून ही करते ते.
तळायला लय भारी बेत असते.
कोथिंबीर आणि हे टाकत असेल हे.
कोथमीर हाय, ते तसलं पीठ, हा परत बेसनचं पीठ आहे, तेल हाय मुलकाचं डब्यानं दिवाळीत
कॉर्न फ्लावर पीठ आहे.
आ बेसनच्या पिठाला चांगलं होत नाही म्हणते की.
आणलेलं कुरकुरीत
होय, ही ताट मस्त वाटते ती घ्यावं.
ते
पावभाजी पुरी भाजी केली की घ्या बरं का हे. आपल्या तवा तर डोसा तवा आहे, तिथं डोसा ठेवला, इथं सुकं बटाटा ठेवलं, इथं भाजी ताक असतंय, कढी फिडी केलं.
सांबर.
काय आवडलंय भारी बेत होईल.
अगं ती ह्याचा बाबा हे घेऊन ये की इडलीचं भांड हे घेऊन ये का
कसं आहे असेल तुमच्याकडे इडल्याचं भांड,
गाडीत आहे का इडलीचं भांडी ग?
हाय का, घेऊन ये परत आल्यावर.
मग आणा घ्यावं.
हा
चार पाच.
आणि कसं मिस्टेक झाली आपल्या लग्नाने आपल्याला दिलंच नाही.
इडलीचं हा दिलंच नाही.
आणि माझं अहो माझ्या टायमिंगला होता पण डोक्यातच
माझ्या तर टायमिंगला तसलं काय नव्हतं ग, चार चार भांडी
मग मला आता त्या दिवशी मला सांगितलं राजा आणलाच ते त्या दिवशी होती.
एवढं आलं नाही त्या टायमिंगला.
होतं काय
हे ताट खरंच लय भारी आहे बरं का हे ताट.
हा नाही भंगारले आल्यावर देते की आणून.
घे तुला कुठलं असलं तर देते का?
भंगार गोळा करून देऊ पाहिजे.
हाय भरपूर आत भंगार पिकअप मध्ये
आणि आपण तसं करतो ना पाहिजे त्याला.
हे काय टिक्यात पडली तेवढीच आहे, भरपूर आहे भंगार भाषे भरपूर आहे.
भरपूर आहे. थांब जर
हा
भरपूर आहे भरपूर आहे सगळं इकायचं आहे तुलाच.
एकदा दिलत का नाही तुला फोन करून बोलून चार साडेचार हजार भंगार दिलत का नाही फोन करून
तवा भांडी काय घेतलं नाही बघ रुपये
घेतलं का काय दिलं का नाही तुला?
हम्म, लाट
पुन्हा तुझ्या वेळेस आले पुन्हा नाही घेतलं.
भांडीच घेतलं तेव्हा भंगारले साठल्यावर घ्यायला पाहिजे की नाही एकानीवर.
कशाला सासूची भांडी आहे ती, हिची भांडी आहे ती.
लय भांडी आहे ते, पण हे काय तर नवीन आहे वा.
परत मी हिला ताट अजून सात आठ नऊ ताट ठोक्याची महत्वात आणून दिली. हिचं नाव टाकलं नाही, पुरीची नाव टाकून हिला ताट सात आठ ताट तिच्या आणून दिली तिला ठोक्याची.
काय ती आणि तीन तीन
हिला नव्हती का ताट लग्नातली होती. मग ती आतीची आहे ती ती म्हणलं ती राहून दे, पण तुझं तुझा तुझी तुला आणून देते म्हणलं. तिची तिला सात आठ नऊ ताट आणून दिले ती
लग्नातली माहिती ताट आहे ती अशी मोठी मोठी
त्या मोठी काय करायचं
मोठीच्या मोठी काय करायचं आहे.
ती खाया येत नाही
हा
त्याला खायला येत नाही.
भैया
तिला काय म्हणलं ती ताटन वाट्या परत तिला लग्नातल्या वाट्या तिच्या पाच आहेत त्या.
हे मटण बिटण असल्यावर ना खायला येत नाही त्याच्या आता.
अजून तिला कुठे गेले एक डझन वाट्या आणून दिलं का नाही तिची तिला झालं परत
परत त्यावर किटली घेतली का?
नाही घेतली चौकी घेतली घेतली चौकी
का बघू कसली पाहिजे देवाला पण कसली वेगवेगळं सगळं
देवाला सेपरेट. दरवाजा उघडा हो, दरवाजा का लावला
किती द्यावाला पाहिजे.
आपल्या घर देवावर
सास सासऱ्याचं देव सगळं
मी मी म्हणते ह्याच्यावर हे पाहिजे का ते मठ्या का ते सव
तसलं पाहिजे की ते परडी हाय आपली.
परदे असल्यावर.
हा तसलं नाही हाय की हिची किटली हाय.
होय तरी पण जम
अगं हिची किटली हितच, हिची पराती सगळ्या हितच, हिची निम्याच्या निम्मी भांडी सगळी हितच आहे ती.
होय तो
तिथं काय नाही करतोय खातोय काय नाही जाय सांगा.
तर मावशी तुम्ही आता जाता पहिल्यापासून ओळख आहे, येत जावा कवा तरी यायचा तुम्ही. काय तर म्हणते ते सारखं येत होता ना, आता मग मी आल्यापासून तर एक दोनदाच बघितलंय तुम्हाला.
आधी सारखी होती शांत मावशी, सारखी असायची.
मग हे आपलं जुनं संबंध आहे तर
दोनदा बघितले मग
आ सारखं पहिलं
म्हणल्यावर यायचं.
किती बार येते त्या दिवशी तरी येऊन गेली इकडं.
हा
घरी नसल ग,
घरी कोण नव्हती बघ, घरी नव्हती खरं.
घरी नव्हतं.
स्वभाव लय चांगला आहे,
त्या इथनं भंगार घेऊन गेली
लय स्वभाव
लगेच माणसं जर बघितलं.
रामोशाचं.
आणि तुम्ही पण आल्यावर काय बसवलं का? पहिल्यांदा घरात घेतलं, चहा पाणी झालं आणि मग परत त्याला भांडी बघायचं आलाय.
अगं ते कसं आहे माहित आहे का, अगं माणसाचं तोंड इतकं मन भरून दिले घातले ना काय नसतं ग.
खरंच काय नसतंय.
माणसानं तोंड भरून बोललं की त्यात माणसाला समाधान असतंय.